चालू समजा अजून चालू नाही झालं बरोबर ते. आता थांबा, कोणी ना कोणी येईनच.
येतच का?
वा वा त्यांच्या.
कमेंट टाकायची आपण, त्यांनी टाकले त्या.
हाव नाही, आपणच आपण नाही टाकायचे कमेंट.
ते टाकतील.
हो, कोण ना कोणी येते आता, थांबा ना तुम्ही.
सदतीस सेकंद झाले.
किती अजून तर टाईम आहे लय.
एकोणचाळीस चाळीस.
हे बा अतिसा येतात अतिसा हे माणसाच्या तोंडात की नाही.
कुठे दिसता लाईव्ह माणसं?
अतिसा लोक येतात, आपण मग आपल्या अं,
एक आलं, एक आलं. कोण आहे ते? कोण आहे ते?
जमेले पाटलाले कमेंट टाका कोण आहे तर.
हो, जळगाव खानदेशी दणका पाहिजे का?
ज जळगाव खानदेशी दणका आहे आमच्या अं, जमेले पाटलाचा.
<laughs>
जमेले पाटलासाठी लाईव्ह चालू करणं पडला तर कोण पाहून राहिला तेवढी कमेंट टाकून द्या फक्त आमच्या जमेले पाटलासाठी.
हो हो, झाड्ड मटन पानचे पटक.
हा हा आपण सध्याशी तुम्हाला कमेंट नाही आली हो, तुमच्या नावानं कमेंट नाही करून राहिला पाहणार.
मला ओळखत नाही कोणी.
ज्यावेळेस आपले मित्र आहे ते.
म्हटलंय
हे बा, हे व हे व जमेले पाटील बोलाय.
जमेले पाटील नमस्कार, ओळखलं का?
हे व जमेले पाटील दादा, जमेले पाटला संग बोलणं करून घ्या तुम्ही आता. यायचा फार झमेला असते कोण्याही गोष्टीत.
<laughs> हा, जमेला कोण आहे बाबा?
हं?
आले का समोर?
मग काय तर थांबा ना, हे काय आहे ते आले ना, काय चालू सुरू आहे म्हणतात, वाचणं आहे हे तुम्हाला वाचायला लावून राहिलं ना.
हम्म, हम्म. हा हा, काय चालू आहे?
हा, नमस्कार केला ते ना.
नमस्कार हो बाबा साहेब, कुठले तुम्ही?
नमस्कार केला. असा विचारा द्यायला कुठल्या म्हणून.
हो, काय चालू आहे? जेवण झालं का?
थांबा सांगतात. हा, जमेले पाटील पा काय म्हणतात,
जेवण झालं का बाबा? काय खाल्लं आज?
थांबा सांगतात.
इकडून तिकडे आणि तिकडे नाही हो का?
हो म्हणतात हे पाहिजे. हा मग का म्हणा मले.
मग काय म्हणता बाबा? ओळखता का जमेले? जमेले पाटील म्हणता आम्हाला. कबड्डी ग्राउंड.
कबड्डी ऑफिशियल.
हा, कबड्डी ऑफिस आहे.
अंपायर ग्राउंड नका म्हणत जा, अंपायर म्हणत जा. हे कबड्डी अंपायर आमचे जमेले पाटील, आमचे दादा, आमचे खास मित्र जावेद भाऊ शहा यांच्या भेटीला आले जमेले पाटील.
बरं. जमेले पाटील. निशाणी निशाण नाही. हो, जमेले पाटील. हो, मी ते काय म्हटले ते आपले जमेला विदर्भ कबड्डी.
लाईक लाईक केली हो.
लाईक केली का? अरे वा. जाड्ड मटम पांचे पटक.
जाड.
डमाडंग पांची पटक म्हणतात ते. तुम्ही व्हिडिओ काढतो ना आपण संध्याकाळी.
हो ना भाऊ, पण मी बी बिनकामाचा फेमस होऊन जाईल.
अरे फेमस झाले तर काय होऊन राहिलं, आम्ही आपण नाचू ना दोघांनी मिळून.
हो चालतं ना, माझा मोबाईल
अरे मग तोच टाकू आम्ही दादा. आम्ही संध्याकाळी की नाही एक व्हिडिओ टाकतो.
हो, खानदेशी दणका ले दणका गेर पाणी भनका
खा खा खानदेशी दणका यायचा.
कर वनकान बन घनका.
हा आणि झमेले पाटलाले,
झमेले झमेले करत करत राहतो आम्ही. <laughs>
हा झमेले पाटलाले उद्या आज नाचवतो आणि उद्या तुम्हाला मी हा डान्स जो शिकवतो तुम्हाला.
हो ते.
बरं म्हणतात हे पाहून घ्या.
हो.
त्याचं शोरूम आहे बरं मोठं का गाळायचं नाही त्याला लारा
हो का, कोण कोणत्या गावाला? हं?
त्याला लारा
हे काय पुणेवाले हेच असतात.
दोघं जण आहात पंधराच्या पाटील.
दोन दुसरं कोण येते?
दुसरं समजून नाही राहिला. एक तर आपले जयदादा आहेत, दुसरं नाही समजून राहिलं कोण आहे ना.
हो.
झमेले पाटलाला सांगा कोण आहे दुसरं. साब सापडतो बा मला झमेले पाटील.
हो ना.
झमेले पाटील जरा उत्साहात आहेत आज.
हो.
आमचे झमेले पाटील म्हणून दाखवणार आहेत
बरं थांब, मी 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 अजून म्हणतो म्हणजे एक नाव ना बडा आपा.
झंबटंग टप. आ
एक युवा पलटण जिंकली आपल्या, एक जिंकली समर्थ, दोन आणखीन कोण जिंकली?
हा समर्थ. हा
एस आर पी सोबत कोण जिंकली? हिमाचल.
ते भोरी भोरी नाही आपल्या याच्यावर का आपल्या ग्राउंडवर सगळे ताकदवर मॅच कोणाचा आता?
हा हा आणखीन एक चौथी. हा चार झाल्या ना
हो
आपल्या चार मॅच झाल्या.
मॅच आता लागतीच ना, थांब ना. सगळे पहिले मॅच झाली आपली जाता जाऊन. अं,
युवा पलटणची झाली का नाही?
हा पलटण आणि ते एक युवा पलटण जिंकली नाही. हा युवा पलटण जिंकली, दुसरी जिंकली समर्थ,
युवा पलटण दोन, अजून दोन कोण जिंकल्या?
अजून दोन जिंकली.
एक एस आर पी एफ पुणे डोकं फुटलं, दुसरी जिंकली.
हा ते तर घरी गेली ना.
एस आर डोकं फुटे घरी गेली.
ते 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 काय मग बेंगलोर बँगलोर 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 जिंकलं ना.
हा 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 बँगलोर आहे.
हा एक बँगलोर बँगलोर पहिल्यांदाच लागली आपल्या संघ.
हा
बँगलोर झाल्यावर काय झालं आठ टीमा काय झालं कोण ध्यान माही ध्यान नाही.
हा बँगलोर आहे.
बँगलोर एक पहिली बँगलोरचा आणि त्याचा दुसरा मॅच चाल झाला आपला.
समजा एक मिनिट.
तुम्हीच बोलले आता.
नाही, तुम्ही बोला ना.
हो का? कोण येणार पण समोर?
आम्हाला येऊ तर द्या आता, येऊ देसाल तर समजीन आपल्याला.
ते समोर चेहरा दिसेल का?
तुमचा दिसते ना, त्याचा नाही, त्याचा नाही दिसत.
मग त्यांचा त्यांचं का नाही?
ते लपून कमेंटा करतात आपल्याला.
अहो, लपून लपून मग काय बापा.
अरे मग ते काय काय तुमच्या मनानं साधे लोक आहात काय आपल्याला कमेंट करणारे बाबा.
हो का?
हम्म. हो. रुसू नको पाटली न पाटली न बा.
या थडीले त्या थडीले, या थडीले त्या थडीले,
हं.
मन मन बाण आणि तिकडे उडी मार.
ते नाही ना हो, ते गाणं म्हणा झांपाची का
झाड्ड मदम पंचपटक.
झांबन आपण
नाही, झाड्ड मदम पंचपटक, झाड्ड मदम पंचपटक एकदम खतरनाक आहे.
पंचपटक. बर, समजा कमेंटा थांबल्या का माया पाहू द्या मुल्या.
दोनच जण आले आपल्या इथं.
ऑल मेसेज जमला का? चलो रे, झमेले पाटिल के पास आ गए हम. देखिए ये लाइव स्ट्रीम चालू है हमारा और हमारे बाजू में झमेले पाटिल है.
तो क्या अभी खाना खा के
आ, सो सो के उठ गए हैं ये हमारे झमेले पाटिल.
हो,
आ, ये बहुत झमेला करते हैं काय में भी. आ, मैच करने जाओ तो झमेला, खाना खाने जाओ तो झमेला, बात करते समय झमेला, उसके बाद किसी के साथ कुछ भी करे तो झमेला ही झमेला,
इधर बात करने, बात करते समय का झमेला, किसी को सभी बोलते की झमेला पाटील,
सब झमेला है इनके पास.
झमेला भाई झमेला. अरे एकच राहिला आपल्या बरोबर,
अरे भाग गए हो, भाग गए हो अपने को.
एक भाग्य झाला.
आ, अरे भाग गए रे सब के सब.
आ जाएंगे, आ जाएंगे.
झड्ड मडिंग चप्पचिकी झंबडगी झड्ड मॅडम पांच पटक, झड्ड मॅडम पांच पटक, झड्ड मॅडम पांच पटक.
झाड मदम पंचपटक, झाड मदम पंचपटक, झाड मदम पंचपटक.
भाग गए सब.
येते येते येते, आ जाएंगे, आ जाएंगे.
<laughs> आ जाएंगे तो आ जाएंगे.
आणि आपल्याला पाहायचं राहिलं कोणाला तर कसं काय समजतं?
आपल्याला पाहायचं असलं तर आपल्याला पाहायला चान्सच नाही.
तुम्हाला कसं दिसलं रे म्हणजे काल बाईचं ते लेडीजचं
कोण असतात ना.
पाहतात हम्म.
हो का? एक जण आला हो.
पुढे हो, हे हे एक जण आहे, एक जण आहे पाहायला आले आपले.
तिकडे एक जण आला. कोण आहे ते? हो, तेच बा. झाड्डम मड्डम पंचे पटक.
पांची पटाक. हा, कोणीही असो, झमेले पाटलाचे गाणं ऐकल्याशिवाय कोणीही जाऊ नये.
त्याला म्हणायचं झाड्डम झाड्डम मड्डम पंचे पटक झाड्डम.
गेला ना, गेला ना, गायब झाला ना.
काय झालं रे?
अं, गायब झाला ना मावा.
गेला झाला गेला. खानदेशीचा व्यापार आहे. कोणा गावना शरीफ हो तू?
तर खानदेशी तडका पाहायला जर यायचं असेल तुम्हाला तर
हो, कोणा गावना शरीफ हो?
तर आमच्या झमेले पाटलाचा
जेवण करे सये लय झोपना का घरमा कोण कोण शेत पुन्हा?
तर आमच्या झमेले पाटलाचा गेम मॅच पाहायला या.
जळगाव खानदेश.
चला ना, साडेतीन वाजले.
आ?
झालं तू
साडेतीन वाजले ना.
वाजले साडेतीन झाले.
जाऊ द्या, सगळे मॅच टाइम वाजते.
किती राहिला बघा बरं का टाईम.
अरे काय लिहा हो?
खाली व्हायचं.
बोलून पाठवतो आता. माझ्या मोबाईलात दाखवू काय काय आहे तर काय काय नाही आहे.
आपण किती टाइम दिसणार ते मग आपण बंद करू तोपर्यंत का?
हा?
हे चॅनलवरून जाते का तुमचे?
हे काय आलं आपल्याला?
काय आलं ते?
काय जण काय
कोणी आणलं ते?
म्या खायला आणलं हो. अँसर आहे तिथं, अँसर काय तरी.
मोबाईल हँग झाला काय?
काय जण काय आलं बाबा ते. हे बा हे अहो ते काहीतरी लिहा लागते ते जमेले वाटी.
दाखव. लिहून घ्या ना मग त्यांना.
आता ते बंद नाही होऊन राहिलं ना.
गेला तिथे मग.
नाही ना, ते नाही जात आता. काय होय
काय केलं बरं ते?
हो ते आता
प्ले म्हणतात ते, प्ले. तिथं प्ले कर म्हणतात, प्ले बटन दाबा म्हणतात तिथं.
काय म्हणते हे?
हां, ते हँग झालं.
हा. कुठे आहे? झमेला झाला सगळा तो.
हँग झालं. जाऊ दे, आपलं चालू राहतं.
काय?
दर नर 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 दर नर नर दर नर.
कसं आहे ते आपलं झाड्डम मडम म्हणायचं. कसं? झाड्डम मडम मडम पांच पटक नाही, झाड्ड मडम पहिले काय म्हणायचं?
झड्ड मडंग चंपी पटक, झड्ड मडंग पंच पटक, झड्ड मडंग
झाड्ड मडम पंच पटक झाड्ड मडम अशा आणि अशा हात करायचे.
झड्ड मडंग पंच पटक, पंच पटक,
कसं बघा हो, झाड्ड मडम पंच पटक अशा अशा हात करायचे.
झड्ड मडंग पंच पटक, झड्ड मडंग पंच पटक, झड्ड मडंग पंच पटक.
एकदम खतरनाक आहे जमायला. त्याच्यावर डान्स करायचा.
चलो रे लाईव्ह.